फायनली शेतकऱ्यांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गतच्या 6व्या हप्त्याची तारीख आता इथे जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आता नुकतंच लेटेस्टमध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे मार्च महिन्यातील हप्त्याचं वितरण बाकी होतं, म्हणजेच की महायुती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही हप्त्याचं वितरण लाडक्या बहिणींना एकत्रित देऊ, परंतु काही कारणामुळे जे की अगोदर फेब्रुवारी महिन्याचं वितरण तिथे त्यांच्या अकाउंटमध्ये करण्यात आलं. आणि जसं की आपण पहिल्या काही व्हिडिओजमध्ये ती माहिती सांगितली होती की जे की भाजपाचेच एक नेते आदिती तटकरे एक मंत्री आहेत, त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया ट्विटर अकाउंटच्या हँडलवरती ट्विट करून सांगण्यात आले होतं की लवकरातच आम्ही मार्च महिन्याचा देखील हप्त्याचं वितरण लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये प्रति 1500 रुपये तिथे करणार, अशी माहिती आपण मागील काही काळामध्ये व्हिडिओमध्ये दिली होती. आणि त्याचप्रमाणे सर्व लाडक्या बहिणींना लाभार्थ्यांना परत एकदा मार्च महिन्याचे 1500 रुपये वितरण होण्यास सुरुवात झाली आहे, ज्यांच्या अकाउंटमध्ये अद्याप आले नाही, लवकरातच ते पैसे येऊन जाईल. परंतु बहुतांशी मला तरी वाटतं की 70% अधिक पात्र लाडक्या बहिणींना ते पैशाचं प्राप्त वितरण तिथे झालं असेल. आता प्रश्न पडला आहे तो नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचा, कारण की विविध काही कारणामुळे अडीअडचणीमुळे जे की नमो शेतकरीचं रखडलेलं जे आता हप्त्याचं वितरण आहे ते अद्याप बाकी आहे. तर फायनली कोणती ती तारीख आहे, कोणत्या तारखेला किती वाजून किती मिनिटाला जे की नमो शेतकरीच्या जे की 6व्या हप्त्याचं वितरण आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये होणार, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती जाणून घेणार. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर नक्कीच चॅनलला इथे सबस्क्राईब करा. शेतकरी व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असतो म्हणून नक्कीच चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना त्यावरती बघायला भेटून जाईल. शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की आता हे देखील अपडेट देऊ शकतो की नमो शेतकरीचे आता 3000 रुपयाची ज्या शेतकऱ्यांना आशा बाळगवून धरली होती त्यांना आता तिथे 3000 रुपये ते भेटणार नाही. आता तर सांगू शकतो शेतकरी बांधवांनो, कारण की मागील काही काळामध्ये बऱ्याच काही न्यूज नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेच्या हप्तावाढी संदर्भात समोर आलेल्या होत्या. जसं की मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा 24 फेब्रुवारी रोजी जे की एका कार्यक्रमातून केली होती की आम्ही याच्यामध्ये वार्षिक 15,000 रुपये नमो शेतकरीचे आणि जे की PM किसानचे देऊ शेतकरी बांधव. तर आता जे की तुम्हाला सांगू शकतो की कोणतेही वार्षिक 15,000 रुपये अद्याप तरी त्याचा कोणताही निर्णय समोर नाही आला. तर नक्कीच येणारा हप्ता तुम्हाला फक्त तिथे आणि फक्त 2,000 रुपये तुम्हाला येऊन जाईल. तर 3,000 रुपयाची कोणी आशा इथे बाळगू नये शेतकरी, आता 3,000 रुपये तिथे भेटणार नाही, कारण की अर्थसंकल्पात याच्या संदर्भात कोणताही निर्णय याच्या नमो शेतकरीच्या संदर्भात हप्तावाढीबाबत निधीवाढीबाबत घेण्यात नाही आला. हेच एकमेव कारण आहे की आता येणारा पुढील हप्ता तुम्हाला 3 ऐवजी फक्त जे रेग्युलर 2,000 रुपये ते तेच येते. आणि तुम्हाला सांगू शकतो की आता नमोचा हप्ता त्यांनाच भेटणार ज्यांचे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स तिथे अपडेट आहे. मागील काही काळामध्ये जे काही व्हिडिओजमध्ये आपण डॉक्युमेंट सांगितले ते एवढे महत्त्वपूर्ण नव्हते, परंतु शेतकरी आता एक नमो शेतकरी संदर्भात नमोच्या पोर्टलवरती एक महत्त्वाचं अपडेट तिथे आलेले आहे, तेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वतः तर ज्या शेतकरी बांधवांचे शेतकऱ्यांकडे आता जे की फार्मर युनिक ID कार्ड बनलेलं नसेल, म्हणजेच की फार्मर युनिक ID card जास्त ते बनलेलं नसेल तर शेतकरी काही ना काही असं मी सांगू शकत नाही की फिक्स त्यांना तो प्रॉब्लेम येईल, परंतु तुम्हाला एक एवढं खात्रीनं मी सांगू शकतो की नक्कीच काही ना काही प्रॉब्लेम्स जे की सर्व लाभार्थ्यांना जवळपास राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांपैकी जेवढे पण लाभार्थी शेतकरी त्यांना तो प्रॉब्लेम तिथे येऊ शकतो शेतकरी म्हणून आताच मी सांगू शकतो. तर नक्कीच तुमचं फार्मर युनिक ID card तिथे बनलेलं आहे की नाही ते एकदा नक्कीच चेक करून घ्या. आणि राहिलेलं बाकीचे जे महत्त्वाचे 3 स्टेटस असतात, आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि eKYC हे अपडेट असेल तरच तुम्हाला त्या हप्त्याचे पैसे तिथे भेटेल, नसतात ते पैसे देखील तिथे होल्ड होऊ शकते. परंतु मला तरी वाटतं की सर्वच शेतकऱ्यांच्या तिथे ते अपडेट असेल. आता फायनली नमो शेतकरीचा हप्ता किती तारखेला कोणत्या दिवशी कुठे वितरण होणार याच्या संदर्भात नेमकं काय माहिती, तर शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की अद्याप अशा सरकारच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून ही माहिती शेअर नाही करण्यात आली, परंतु काही मीडिया रिपोर्टच्या आणि काही न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून ही माहिती समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, नक्कीच 18 ते 20 मार्च 2025 दरम्यान जे की आता नमो शेतकरीचा संदर्भातील जो 6वा हप्त्याचं वितरण प्रत्येक लाभार्थ्यांना 2000 रुपये तिथे होणार, हीच माहिती आता समोर आलेली शेतकरी म्हणून 18 ते 20 मार्च 2025 तर ह्याच तारखेला ते जे की वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एका कार्यक्रमाच्या महोत्सवामध्ये करण्यात येणार आहे अशी माहिती आता सूत्रांच्या माध्यमातून इथे समोर येऊ लागली. आणि याचबरोबर ही एक अपडेट किंवा ही एक माहिती देखील सांगू शकतो की ज्यांना PM किसानचं मागील हप्त्यांचा लाभ तिथे भेटला नसेल किंवा नमो शेतकरीच्या मागील हप्त्यांचा तिथे लाभ भेटला नसेल, ते वंचित होते ज्यांचे काही कारणामुळे, काहींचा आधार सीडिंग, लँड सीडिंग अपडेट नव्हतं, अशा काही कारणामुळे, विविध कारणामुळे, तर त्यांना ह्या नमोच्या सहाव्या हप्त्याबरोबर मागील राहिलेले रखडलेले जर कधी तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला ते हप्ते भेटून जाईल अशी देखील माहिती समोर आलेली आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी येत्या काळात जे की PM किसानचे देखील रखडलेले सर्व काही पैसे तिथे त्या शेतकऱ्यांना प्राप्त होणार आहे. तर हेच एक महत्त्वाचं अपडेट या योजनांसंदर्भातील तो बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कॉमेंट्स येत होत्या की आता जे की लाडक्या बहिणीचे सर्व काही हप्ते वितरण सुरळीतपणे होऊन गेले, तर आता नमोचा कधी होणार, काय होणार, तर शेतकरी नमो संदर्भात हेच अपडेट होतं. 18 ते 20 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना तिथे वाट बघावं लागेल, तरच तुम्हाला त्या हप्त्याचं वितरण तिथे होऊन जाईल. तर व्हिडिओ माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.